नमस्कार, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण भरल्या वांग्याची भाजी बनवणार आहोत. चला मग recipeला सुरुवात करूया. इथं मी जवळपास दहा ते बारा वांगे घेतले आहेत, छोटे साईजचे, जवळपास दीड पावशेर असतील हे वांगे. छान असे काटेरी वांगे आहेत. ज्या वांग्यांना छान असे काटे असतात तेच वांगे आपण भाजीसाठी आणायचे. टेस्ट छान लागते या वांग्यांची. आता मी या वांग्यांना साफ करून घेत आहे. सुरुवातीला अगोदर साफ करून घ्यायचं, त्याचे काटे वगैरे काढून घ्यायचे, थोडासा देठ कट करून घ्यायचा आणि नंतर त्याला असं प्लसमध्ये कट करून घ्यायचं. किडा वगैरे आहे का हे असं पाहून घ्यायचं वांग्याला आणि छान असे कट करून पाण्यामध्ये लगेच टाकून घ्यायचे आहेत. आता इथं मी सगळे वांगे जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. वांग्यासाठी जो लागणारा मसाला आहे तो मसाला तयार करून घेऊ. तर इथं मी अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, अर्धा कप कापून खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. अर्धा कप कोथिंबीर घेतली, आठ दहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, पंधरा ते वीस लसण पाकळ्या घेतल्या, एक इंच आलं घेतलं आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. सुरुवातीला मी खोबरं आणि शेंगदाण्यांना बारीक करून घेतलं, नंतर बाकीचं टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं हे घालून घेतलं, मीठ घातलं आणि छान असं बारीक करून घेतलं आहे बिना पाण्याचं. बारीक करून घेतल्यानंतर या मसाल्याला किंवा या वाटणाला एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्याच्यामध्ये थोडी हळद टाकून घेतली आहे आणि छान मिक्स करायचं. इथं चवसुद्धा पाहायची आहे मसाल्याची, मीठ वगैरे बरोबर आहे का, आणि जर कमी जास्त असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणखी टाकून घ्यायचं आहे. आता हा जो मसाला आहे आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. जसं मी व्हिडिओ दाखवला आहे त्याप्रमाणे असे वांगे भरून घ्या. छान असं दाबून मसाला भरायचा आणि सगळ्यात शेवटी मग असं हातानं प्रेस करून घ्यायचं, वांग दाबून घ्यायचं, म्हणजे मग मसाला व्यवस्थित आतमध्ये राहतो. आता इथे सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे आणि जो उरलेला मसाला आहे तो सुद्धा आपल्याला वरतून टाकणार आहोत आपण भाजीमध्ये. त्याला सुद्धा मी इथे साईडला ठेवून दिला आहे मसाल्याला. आणि आता गॅसवरती कढाई ठेवून घेतली. कढाईमध्ये तेल टाकायचं एक टेबल स्पून. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये वांगे ठेवून घ्यायचे आहेत किंवा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे वांगे. आणि वांगे टाकल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती पूर्णपणे लो करायची आणि झाकण ठेवून घ्यायचं कढाईवरती. एक पाच मिनिट आपण त्याला वाफवून घेणार आहोत. पाच मिनिटांनी त्याला थोडंसं खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला एक पाच मिनिट आपण आणखी वाफवून घेणार आहोत. तर मी थोडेसे त्यांना खालीवर केलं. आता झाकण ठेवून आणखीन एक पाच मिनिट लो फ्लेमवरती आपल्याला त्यांना स्टीम करायचं आहे किंवा वाफवायचं आहे. तर इथं पाहू शकता दहा मिनिटांमध्ये छान असे वांगे जे आहेत ते वाफले वाफवले गेले आहेत किंवा छान असे शिजले गेले आहेत वांगे. तरीसुद्धा आपल्याला आणखी यांना शिजवायचं थोडंसं बाकी आहे. तर बाकीचा जो राहिलेला मसाला आहे तो याच्यामध्ये टाकून घेतला मी, थोडासा मिक्स केला आणि आता याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. तर मी इथं गरम पाणी करून याच्यामध्ये घातलं आहे. आता रश्श्यामध्ये तुम्हाला भाजीसाठी किती पाणी हवं आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं.
अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा इथं गरम मसाला घातला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं. थोडीशी उकळी येऊ दिलेली आहे याला. तर तुम्ही पाहू शकता आपली छान अशी वांग्याची भाजी जी आहे ती तयार झाली आहे. मी त्याला पुढे आणखी बिना झाकण ठेवता एक पाच मिनिट फक्त त्याला आणखी उकळी येऊ दिली आहे किंवा शिजवू दिलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं धबधबीत खारं वांगं तयार झालं आहे आणि तेही मी आज लाल बनवलं नाही तर हिरवं वांगं बनवलं आहे. आता गॅस बंद केला, कोथिंबीर टाकून घेतली, मिक्स करून मस्त असं सर्व केलं आहे. सोबत इथं कारल्याची भाजी आहे, मस्त बाजरीची भाकरी आहे, एकदम छान असा बेत तयार झालेला आहे. कारल्याच्या भाजीची सुद्धा recipe मी उद्या किंवा परवा टाकणार आहे आपल्या चॅनलवरती, नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.